नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत वेबसाईटवर मोठा बदल करण्यात आलेला आहे. वेबसाईटवरती दोन ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहे. आता काही बहिणींचे पैसे वसूल करण्यात येणार आहे. याची जी माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. वेबसाईटवर दोन ऑप्शन ॲड झालेले आहे. पहिला ऑप्शन जो आहे तो संजय गांधी योजनेचा आहे. संजय गांधी योजनेअंतर्गत ज्यांना पैसे मिळतात तो ऑप्शन नक्की काय आहे हे समजून घेऊया. आणि दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहे ते सुद्धा तुम्हाला ऑनलाईन चेक करता येणार आहे. काय काय बदल झालेला आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ओपन करू शकता. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. येथे सर्वप्रथम येथे लेफ्ट साईडला जो केलेला अर्ज हा ऑप्शन आहे येथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की आपण किती अर्ज केलेला आहे. येथे नाव, त्यानंतर ॲप्लिकेशन ID, photo आणि त्यावर ॲप्लिकेशन स्टेटस असे दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता एक नवीन ऑप्शन ॲड झालेला आहे, संजय गांधी. आता हा संजय गांधी हाचा ऑप्शन नक्की काय आहे ते समजून घ्या. भरपूर काही महिलांना इथे नो असे दाखवत आहे. ज्यांना ज्यांना नो दाखवत आहे त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यांचे पैसे चालू राहतील. पण ज्यांना ज्यांना येस हा ऑप्शन दिसत असेल त्या महिलांना पैसे मिळणार नाही, कारण त्यांना संजय गांधी योजनेचे म्हणजे सरकारी योजनेचे अगोदरच पैसे मिळतात. जर अशा पद्धतीने येस हा ऑप्शन तुम्हाला इथे दिसत असेल तर तुम्हाला संजय गांधी योजना किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे इथे मिळत असतील, त्यामुळे इथे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता काही बहिणींना आतापर्यंत पैसे सुद्धा आले नसतील, त्यांचा ऑप्शन सुद्धा येस दाखवत असेल तर त्यांना सुद्धा आता या पैसे मिळणार नाही. आता काही बहिणींचे येस ऑप्शन दाखवत आहे पण त्यांना पैसे भेटलेले आहे, त्यांचे पैसे वसूल होऊ शकतात, कारण ते इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल, म्हणजे संजय गांधी योजना असेल, इतर कोणतीही योजना असेल, त्या सरकारी योजनेचा लाभ तुम्ही घेत आहे, त्यामुळं तुम्हाला येथे लाडकी बहीण योजनेचा पैसे मिळणार नाही. म्हणजे ज्यांना ज्यांना इथे येस ऑप्शन दाखवत आहे त्यांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना येस ऑप्शन दाखवत आहे आणि लाभ भेटलेला आहे त्यांचे पैसे कधीही वसूल होऊ शकतात, कारण तुम्ही अन्य सरकारी योजनेचा लाभ घेत आहे. आता येथे दुसरा जो ऑप्शन दिसत आहे तो म्हणजे ॲक्शन बटन. यातील जो 2 नंबरचा ऑप्शन आहे, येथे पैशाचे जे चिन्ह दिसत आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर महिलेला आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहे ते इथे दाखवत आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आतापर्यंत 7,500 रुपये इथे महिलेला भेटलेले आहे. यामध्ये बहिणीचे नाव, बँकेचे नाव, पैसे कधी ट्रान्सफर केले ते आणि किती अमाऊंट क्रेडिट झाले ते, ट्रान्झॅक्शन इथे पेड किंवा अनपेड असे दाखवत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.